Hello, good morning everyone. आज सकाळी वाजलेत बघा किती, सात वाजलेत. भाऊ आज पाच वाजताच उठले, भूक लागली आहे करून. आता खातोय
त्यांना
चन्ना, चणे खातोय कार्टून बघत. किती पाऊस होता आज बाहेर, खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप पाऊस आहे आज बाहेर.
खूप जोरात पाऊस आला बाहेर.
बाहेर खूप पाऊस आला ना, मग दाखवतो.
पाऊस जोरात आला.
आम्ही सकाळी सुद्धा बाहेर गेलेलो, पण एवढा पाऊस की तुम्ही विचारू नका. तू का आला पिल्लू?
पाऊस.
पाऊस बघायला? नको, चलो आपण खाऊया, खाऊ चल. त्याला नुसता पाऊस तर मगाशी पण तो बोलतो पावसामध्ये हे करायचंय. <laughs> सकाळी पाच वाजता बोलतो पावसात, पावसाच्या पाण्यामध्ये त्याला जम्पिंग जंप करायचंय.
तो बघतो.
काय बोलणार. हा पिल्लू, झाले चणे खाऊन? आज आज सकाळीच उठलो स्कायमुळे. हा? झोप आहे का बघा. आता जेवल्यावर आता किती नाश्ता केला करून साडेसात आठला झोपणार भाऊ. <laughs> आज स्कायूमुळे नाश्ता बघा लवकर लवकर खारे बटर. गुड डे खाव, have a good day. <laughs> सकाळ सकाळी have a good day. Hello everyone, कसं झाली सकाळ? आणि आज पाऊस तर इतका आहे की विचारू नका, की खूप म्हणजे आज झालं असं की सकाळी पाचला उठलो आणि आधीचं बघितलंच, मग नंतर स्कायू झोपला ऑलमोस्ट साडेसात, सात साडेसात दरम्यान. तर तोपर्यंत आम्ही सुद्धा जागे होतो आणि मग आम्ही झोपलो, मी आणि सुवर्णा झोपलो आम्ही ऑलमोस्ट आठ वाजता, आठला झोपलो. आणि त्याच्यानंतर आम्ही मला वाटतं अकरा साडे अकराच्या दरम्यान उठलो सगळे, नाश्ता केला आणि मग नाही, मग आंघोळ हे ते सगळं उरकलं. स्कायूला पण तो त्याला खेळायचं होतं पावसात, इकडून खूप पाणी जात होतं. तर तो बोलत होता की मला भिजायचं आहे, पण आता त्याला कसं सर्दी होते थोडीफार लाईटली, तर म्हटलं आता नको हे करू डायरेक्ट. मग त्याला आजोबांकडे खेळायला पाठवलं वरती. अद्वैत पण होता आलेला, तर त्यांना म्हटलं याला खेळवा. आणि त्याच्यानंतर माझी आज सेकंड शिफ्ट होती एक वाजता, पण आज जॉईन करत होतो मी ऑलमोस्ट तीन चारच्या दरम्यान, म्हणून आज थोडं लेट जॉईन करतो कारण सॅटर्डे विकेंड्स आहेत ना, म्हणून मग त्यासाठी आलो आहे. काय आता थोडं ॲक्च्युली मी प्लॅन केलेला आजच्या दिवस जरा फास्ट करायचा, उपवास करायचा. सुवर्णाला बोललेलो, तिने रात्री हे पण भिजत घातलेले साबुदाणे, तर म्हटलं आज खिचडी बनव, मी थोडा फास्ट करतो आज. बट आज खूप थोडं म्हणजे हेवी हेवीनेस वाटलं, असं वजन वाढलं टाईप. तिला म्हटलं की एक काम कर, ते साबुदाणा खिचडी बनव. तर स्कायूने आमच्या पूर्ण उपवास धरणार होतो त्या असं ह्याला पूर्ण हेच केलं. सकाळी मग उठल्या उठल्या नाश्ता झाला. मग म्हटलं तिला एक काम कर, आज तू ते नको करू, डायरेक्ट पराठाच कर, आलू पराठा आणि येते ते बरं पडेल खायला. तर आता ठीक आहे, थोड्या वेळाने आमचं ते लंच टाईम होईल, पराठे रेडी होतील, तोपर्यंत चला मी आता लॉग इन करतो, आपण भेटूच, बाय. तर बघा आलेत पराठा आणि हे खायला, हे बटाटा पराठा आहे, बटाट्याचा भाजीचा. आणि इथे मस्त पाऊस चाललाय आणि इकडे मी जेवतोय, तो ऑफिस चाललाय. या सगळे पराठा खायला. हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही झाली माझी शिफ्ट आजच्या दिवशी. आज जरा लवकर लॉग आउट केलं, सॅटर्डे होता ना तर. आणि आता आम्ही जा जातोय, थोडी सुवर्णाला शॉपिंग करायची होती ॲक्सेसरीज उद्यासाठी.
Shopping, shopping,
shopping कुठे?
shopping.
हा माझा पिल्लू तर तिकडे शॉपिंगला चाललोय इकडे.
चला बाबू.
तर चला, फक्त पाऊस झाला ना कमी, किती तास लावणार? हा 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 चला चल. हा हा चला. काय घेतोस कायू? कायू ते ते नको, इकडे तुझं सेक्शन खाली आहे, पण तुला नेहमी आम्ही कार घेतो, नेहमी. पाहिजे पाहिजे ही कार?
पाहिजे पाहिजे ना, पाहिजे ना.
नको.
तुझे का नाही बोलो बोलो.
काय घेतला? ह्या घेतल्या. हम्म. मम्माची झाली शूटिंग. आता मम्मा घेते काय? काय घेते? रवा ना. हा, मम्मा घेते तुझ्यासाठी काळा रवा. नसेल तर सांग मला. शॉपिंग आपण गणपतीला पण इथेच शॉपिंग करूया आपण बाबू. असेल चल. हाय, आलो आम्ही इकडे घ्यायला, शॉपिंग करायला. दुन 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 दुन. हॅलो एव्हरीवन, तर आता झालं डिनर होऊन, आता सगळं फिरून येऊन सरा टाकायला जाऊन सगळं आता आम्ही झोपणार आहोत ना. असं असा झोपतो तू? हा, इकडे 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 इकडे. तर आता रात्री आता झालं, रात्र झाली आणि आता झोपायची तयारी चालू आहे. स्कायूला आता फ्रेश करून झोपवाय झोपू सगळे. तर हा व्लॉग आजचा इथेच संपवतो. उद्या परत आपण भेटू. उद्या घरात फंक्शन आहे सिनूचा. तुम्हाला जसं सांगितलं आधी की सिनूचा बड्डे आहे, सेलिब्रेट करतो आम्ही सगळ्या नातेवाईकांसाठी इकडे जवळच हॉलवरती. तर ते सेलिब्रेशन उद्या आहे. तर ते काय गेम्स असतील, हे सगळं ठेवणार आहे, सगळे रिलेटिव्ज येईल. तर एक आम्ही स्पेशल असं बनवू की म्हणजे म्हणजे असं एक व्लॉग होऊन जाईल की फॅमिलीची पूर्ण आमची जेवढी आहे, म्हणजे काका मामा जे युजली असतात, स सदैव सहभागी असतात, तर ते आम्ही सगळे मिळून एक ओळख करून देऊ की कोण कोण आहेत ते. तो एक व्लॉग बनवू आणि एक अजून एक भाग आम्ही हे करू की जी मजा मस्ती अशी करू, असं विचार करतोय तसं वेगवेगळं बनवायला, म्हणजे तुम्हालाही अशीच एक ओळख होऊन जाईल. तर ते आम्ही बहुतेक उद्या कव्हर करायचा प्रयत्न करू. ओके, तर उद्या सगळे आपण भेटू नवीन व्लॉगमध्ये. तर ठीक आहे, आता मी तुमची रजा घेतो. ओके, चला बाय, गुड नाईट.